जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कदमवाडी येथे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिव्य कदमवाडीचे हिंद केसरी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व बापूशेठ आंबेकर वडके यांचा हिंद केसरी अर्जुन सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहेत. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीची आणबानशान घरणिकीचा राजा व पिंटू शेठ मोडक वडके यांचा सुंदर उर्फ कॉकटेल सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहेत. साताऱ्याची आणबानशान सातारा एक्सप्रेस बल्मा व लक्ष्मणराव सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहेत. वाईचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी आणि मानगरचं वादळ सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहेत. रणजित निंबाळकर सरांचा व समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई व चरेगावचा स्वामी सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी भारत व बाजी सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहेत. तेजा व वजीर नाईन वन सिक्स सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहेत. बुलढाणा एक्सप्रेस बब्या व बावधनकरांचा लक्षा सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर व पिस्टन बावीस अकरा सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका भुंगा व मुरुमकरांचा सुंदर सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.